माझं नाव करण आहे. मी पुण्यातल्या एका नामवंत विद्यालयात बी बी ए करत आहे. हा माझ्या घरमालकाच्या मुलीसोबतचा अनुभव मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. मी पुण्यात एका घरी रूम भाड्याने घेऊन राहत होतो. माझ्या घरमालकाची मुलगी त्यावेळेस एकोणीस वर्षाची होती. तिचं नाव निकिता आहे. बत्तीस अठ्ठावीस छत्तीसची तिची दमदार फिगर तिला लाभली होती. उंचीने पाच फूट सात इंच असावी. तिचं तारुण्यात भरलेलं भरत चाललेलं शरीर पाहून माझ्या लिंगाला जशी आगच लागायची. माझ्या घरमालकाचा स्वतःचा बिझनेस होता. तो आपल्या धंद्यात एवढा गुंतला असायचा की आपल्या पत्नीला सुद्धा वेळ देऊ शकत नव्हता. माझं कॉलेज सकाळचं असल्याने मी लवकरच रूममधून निघून जायचो. त्यानंतर कॉलेजमधून माझ्या पार्ट टाईम जॉबला जायचो. त्यामुळे घरी परत यायला मला संध्याकाळच व्हायची. त्यामुळं माझं घरमालकाच्या कुटुंबाशी माझं जास्त संभाषण व्हायचं नाही. कधी कधी असंच जुजबी बोलणं राय व्हायचं. अल्लड स्वभावाची निकिता नेहमी माझ्याशी बोलायचं कारण शोधत राहायची. मी पाहायला बऱ्यापैकी आणि फिटनेस छान असल्यामुळे ती माझ्यावर भाळली होती. एक दिवस मी घरी लवकरच आलो होतो. योगयोगाने निकिता त्या दिवशी कॉलेजला गेली नव्हती. तिने मला चहा प्यायला घरी बोलावलं. तिची मम्मी काही दिवसासाठी आपल्या माहेरी गेली होती. तसेच तिचे पप्पा जॉबवर गेले होते. त्या दिवशी निकिता एक पातळ नाईट गाऊन घालून होती. त्या गाऊनमधून तिच्या काळ्या रंगाची बा आणि पॅन्टी काहीशी दिसत होती. त्यात ती फार सेक्सी दिसत होती. निकिताला ह्या कपड्यामध्ये पाहून माझा लवडा आपल्या आकारात यायला लागला होता. कदाचित निकिता या गोष्टीची चाहूल लागली होती. ती खटाळपणे हसत चहा बनवायला गेली. काही वेळानंतर ती चहासोबत काही बिस्किटे पण घेऊन आली. माझे डोळे तिच्या भरलेल्या छातीवरून हटतच नव्हते. माझी ही स्थिती पाहून निकिता गालातल्या गालात हसत होती.
मग चहा पिता पिता आमच्यात बोलणं सुरू झालं. निकिताने विचारलं, तुम्हाला कुणी गर्लफ्रेंड वगैरे आहे का? मी म्हणालो, आधी मला माझ्या जीवनात काहीतरी बनायचं आहे, मगच मी गर्लफ्रेंडबद्दल विचार करेन. सध्या तरी मी माझ्या करिअरवर लक्ष देत आहे. निकिता म्हणाली, असं तर मग तुझं वय निघून जाईल, मग गर्लफ्रेंड केव्हा बनवणार, लग्न झाल्यावर? मी म्हणालो, जर माझ्या आयुष्यात चांगली मुलगी असेल तर मला नक्कीच मिळेल. निकिता म्हणाली, हो, पण मग तोपर्यंत तुझ्या शरीराची काळजी तुलाच घ्यावी लागेल. ते ऐकून मी हसत म्हणालो, माझ्या शरीराची गरज तर मी स्वतः करून घेत असतो. माझ्या या उत्तरावर निकिता थोडीशी संतापली. मी समोर म्हणालो, माझं सोड, तुझ्याबद्दल सांग, तुला कोणी बॉयफ्रेंड वगैरे आहे का? निकिता म्हणाली, मी सुद्धा तुझ्यासारखीच आहे, बॉयफ्रेंड व बनवणे मला जमत नाही. मग मी पटकन म्हणालो, जर आपण एक दुसऱ्यांच्या या गोष्टी मदत केली तर? यावर नि निकिता पटकन तयार झाली. मी म्हणालो, निकिता तू फार सुंदर आहेस. मी तर फक्त तुझ्यासाठीच तुझ्या घरी रेंटने राहत आहे. एवढ्या दिवसापासून मी माझ्या मनातली गोष्ट माझ्या मनातच ठेवून फिरत होतो. वाटलं केव्हा ना केव्हा मी तुला माझ्या मनातली गोष्ट नक्की सांगेन. निकिता माझी ही गोष्ट ऐकून फार खुश झाली होती. ती म्हणाली, करण, आता माझे पप्पा घरी यायची वेळ झाली आहे, तू आता जा, आपण उद्या बोलू. मी तिच्या गालावर चुंबन करून चुंबन करून माझ्या खोलीत आलो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी साडेपाच वाजताच निकिताने माझा दरवाजा ठोठावला. मी दरवाजा उघडताच तशी ती पाहून हसली आणि मला गुड मॉर्निंग म्हणून गच्चीवर गेली. मला काही कळलंच नाही की ती का हसत होती. मग मी खाली पाहिलं तर माझा नाईट पॅन्टमध्ये तंबू बनला होता. मग निकिता जेव्हा काही वेळाने गच्चीवरून खाली यायला लागली तेव्हा मी तिचा हात पकडून तिला माझ्या खोलीत खेचलं.
लगेच दरवाजा बंद केला आणि तिला घट्ट आलिंगन दिलं. तिचे दोन्ही बुब्स पकडून मी दाबायला लागलो. निकिता म्हणाली, आता मला सोड करण, आज मी तुला फोन करी तेव्हा तू घरी ये. तिच्या विनंती खातर मी तिला सोडलं. त्यानंतर मी कॉलेजला गेल्यावर जॉब करून सुट्टी काढली आणि माझ्या खोलीत लवकरच परत आलो. मो मोठ्या आतुरतेने मी तिच्या फोनची वाट पाहायला लागलो. काही वेळाने तिचा फोन आला. करण, आता घरी ये, मी एकटीच आहे, तू लवकर ये, कारण पप्पा आज एका लग्नाला जात आहे. मी लगेच तयार झालो. निकिताने घराच्या गेटला लॉक लावला आणि तिने मला घरी बोलावलं. तिच्या बेडरूममध्ये जाताच मी तिचा हात पकडला आणि तिला माझ्याकडे ओढलं. निकिता त्या दिवशी मुद्दाम साडी नेसून होती. मी तिला माझ्या बाहुपाशात घेऊन तिच्या ओठावर ओठ ठेवले. आम्ही दोघे पाच दहा मिनिटे चुंबन करत राहिलो. याच वेळी माझा हात निकिताच्या ब्लाऊजमधून उघड्या पडलेल्या पाठीवर फिरत होता. सोबत तिच्या गळ्यात हलकेशी चावा घेत होतो. त्यामुळे ती आणखी गरम व्हायला लागली होती. मी तिला तिच्या साडीचा पदर पकडून तिच्या अंगावरून पूर्णपणे ती सोडून टाकली. नि निकिता लटकेच विरोध करत होती, पण मी मी कुठे मानणार होतो. मी जसा हात तिच्या ब्लाऊजमध्ये घातला तशी तिने लज्जेने आपल्या हाताने चेहरा झाकून घेतला. मी तिचा ब्लाऊज आणि ब्रा काढून टाकला. निकिताचे मध्यम आकाराचे गोल गोल वृक्ष दाबत मी चुसायला लागलो. निकिता फार उत्तेजित व्हायला लागली होती. ते बघून मी निकिताच्या पेटीकोटचा नाडा सोडला. आता ती माझ्यासमोर फक्त चड्डीवर राहिली. माझा एक हात तिच्या चड्डीत घातला आणि तिच्या कुच्चीवरून बोट फिरवायला लागलो. तिच्या तोंडून सुस्कारे निघायला लागले. निकिता संभोगासाठी फार व्याकुळ झालेली दिसत होती. आजपर्यंत तिने कधी संभोगाचा अनुभव घेतला नव्हता. मी मात्र याच्या आधी काही आधी कितीतरी मुलींना धवलो होतो, पण ही गोष्ट निकिताला माहीत नव्हती. निकिताने स्वतःने माझे कपडे काढून मला पूर्ण नागडा केला.
मी तिच्या पॅन्टची इलास्टिक धरून खाली सरकवली. पाय उचलून तिने चड्डी पायाबाहेर काढून घेतली. आता आम्ही दोघे पूर्ण नग्न झालो होतो. आम्ही एकमेकांना नग्न शरीराने घट्ट आलिंगन दिलं. तिने माझा लवडा पकडला आणि हळूहळू हलवायला लागली. मी तिला लेटून सिक्स्टी नाईन पोझिशनमध्ये झालो. तिच्या पुच्चीमधून एक वेगळा सुगंध दरवळत होता. कधीही न झवलेल्या पुच्चीला तो सुगंध होता. मी त्या कोवळ्या पुच्चीत पाहिलं, रसपान करायला लागलो. इकडे मी माझ्या लवड्याचा आस्वाद घेत होती. निकिताची पुच्ची चांगली तापली होती. मी तिच्या अंगावर लेटलो आणि माझा लवडा तिच्या योनिद्वारावर टेकवला. हळूच मी एक धक्का दिला. तशी निकिता एवढ्या जोरात ओरडली की जसा कोणी गरम लोखंडाचा सळाख तिच्या पुच्चीत टाकले असावे. मी काही वेळासाठी थांबलो जेणेकरून तिला आराम मिळावा. जेव्हा तिच्या वेदना थोड्या कमी झाल्या तशी ती म्हणाली, आता कर सुरू. तसा मी तिच्या जांघेवर धक्के मारायला लागलो. तिच्या पुच्ची फार टाईट होती. माझ्या दोन तीन धक्के मारल्यानंतर तिची पुच्ची फाटली आणि त्यातून रक्त वाहिलं. ती ओरडली आणि मी तिचा आवाज माझ्या वटात दाबून धरला. मग मी झवण्याची गती वाढवली. तसा तिलाही आनंद यायला लागला. तिच्या टाईट पुच्चीमुळे मी जास्त झवू लागू शकलो नाही आणि तिच्या योनीच्या पहिल्या वीर्याचा स्वाद दिला. त्या दिवसानंतर निकिता जेव्हा केव्हा घरी एकटी असायची तेव्हा मी मला बोलवून घ्यायची आणि आम्ही मनसोक्त संभोगाचा आनंद लुटायचो. धन्यवाद.